आयुर्वेदामध्ये विड्याचं पान खाण्याची चांगली वेळ कोणती हे सांगितलेलं आहे. पहिली वेळ म्हणजे सूर्य उगवल्यानंतर सकाळी 6 ते 10 तुम्ही ब्रश करून पान खाऊ शकता, कारण यावेळी आपल्या शरीरामध्ये कफ तयार होत असतो. तसेच पहिल्या दिवशीचं अन्न पचलं नाहीये, पोट जड वाटतंय तर पान खाल्ल्याने या समस्या दूर होतात. बऱ्याच जणांना सकाळी सकाळी शिंका येण्याचा त्रास असतो, त्यांनीही सकाळी पानाचं सेवन अवश्य करावं. आणि दुसरी वेळ म्हणजे जेवण झाल्यानंतर पान खावं, यामुळे खाल्लेल्या अन्नाचं पचन चांगलं होतं. आपल्या शरीरात वाहणारं विकृत कफ कमी करण्यासाठी पान हे एक चांगलं औषध आहे. हे विड्याचं पान आपण रोज खाल्लं पाहिजे. खायचं पान शरीरातील वात व कफ कमी करतं. भूक चांगली लागण्यासाठी, खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी पान खूप फायदेशीर आहे. जेवल्यानंतर खूप आळस येतो आहे, झोप येते आहे, तोंडाची दुर्गंधी आहे, यावर उपाय म्हणजे जेवणानंतर विड्याचं पान खावं. आपण घरच्या घरी अगदी टेस्टी पान तयार करू शकतो. कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पान कसं तयार करायचं ते बघूया. विड्याची पानं बघा मी इथे घेतलेली आहे. ही पानं मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. विड्याच्या पानांमध्ये सुद्धा प्रकार असतात, काही लहान असतात, काही मोठी असतात, काही मध्यम आकाराची असतात. मी मध्यम आकाराची पानं घेतलेली आहे. गुलकंद घेतलेला आहे, चुनाही लागणार आहे आपल्याला, त्याचबरोबर कातही घेतलेला आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे. आता आपण पान कसं तयार करायचं ते बघून घेऊया. विड्याची 1 किंवा 2 पानं घ्यायची आहेत. तुम्ही जर दिवसातून एकदा खाणार असाल तर तुम्ही 2 पानं घेतली तरी चालतील. याची देठं आपण काढून टाकायची आहे. आता या पानावरती आपण चुना लावणार आहोत. अगदी थोडासा चुना लावायचा आहे, जास्त लावायचा नाही, नाहीतर याने तोंड भाजतं, जीभही लाल पडते, त्यामुळे चुना अगदी थोडासा लावायचा आहे. तुम्ही बघू शकता मी केवढा चुना घेतलेला आहे 2 पानांसाठी. चुना अगदी पसरवून लावायचा आहे आपण पानावर. चुना पानावरती चांगला पसरवून लावल्यानंतर आपण याच्यावरती कात टाकणार आहोत. कात पण आहे ना अख्खा येतो असा, त्याला आपण किसून घ्यायचं किंवा फोडून घ्यायचं, त्याची बारीक पूड करायची. आणि बघा मी एवढीशीच पूड टाकलेली आहे. अगदी थोडीशी बडीशेपही टाकणार आहे. बडीशेप तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. टुटी फ्रुटी सुद्धा टाकणार आहे मी. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही टुटी फ्रुटी आणि गुलकंद नाही टाकला तरी चालेल, असंचही तुम्ही पान खाऊ शकता, पण याने टेस्ट छान होते म्हणून आपण टुटी फ्रुटी टाकलेली आहे. आणि आता मी गुलकंद टाकते आहे. गुलकंदच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये खोबरं सुद्धा टाकू शकता, म्हणजे डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता, त्याने सुद्धा खायचं पण अगदी छान लागतं, टेस्टी लागतं. पण मी इथे गुलकंद वापरते आहे. आता आपण पानाची घडी कशी घालायची ते बघूया. आधी आपण दोन्ही साईड फोल्ड करणार आहोत बाजूच्या.
आणि नंतर आपण दोन लहान साईज फोल्ड करणार आहोत. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पानाची घडी घालता येते. पानाची घडी घातल्यानंतर आपण याच्यावरती लवंग लावायची आहे, म्हणजे ही घडी अगदी व्यवस्थित राहील. तुम्ही जर लगेचच पान खाणार असाल तर तुम्ही ही लवंग आतमध्ये ठेवली तरी चालेल. लवंग बरोबरच तुम्ही याच्यामध्ये विलायची सुद्धा टाकू शकता. ज्यांच्या तोंडाला दुर्गंधी येते आहे त्यांनी विड्याच्या पानामध्ये विलायची टाकून रोज एक विड्याचं पान जरूर खावं. आणि त्याचबरोबर जिभेवरती सुद्धा असा पांढरा थर तयार होतो काही काही जणांच्या, त्यांना सुद्धा विड्याच्या पानामध्ये लवंग टाकून खाल्ल्याने भरपूर फायदा होतो. जिभेवरती पांढरा थर तयार होणार नाही. या दोन्ही गोष्टी ना आपल्या शरीरात अतिरिक्त कफ तयार झाला तर होतात. विड्याच्या पानाचं सेवन केल्याने कफ कमी होतो, त्यामुळे या दोन्ही आजारांपासून आपली सुटका होते. विड्याचं पान दिवसातून किती खावं हे सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. पान हे आपण एका दिवसात दोनच वेळा खायची, म्हणजे एका दिवसात तुम्ही 2 पानं खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त पानं खायची नाहीयेत आपल्याला. ज्यांना सारखी सारखी सर्दी होते, खोकलाही होतो, त्यांनी विड्याचं पान रोजच खायला हवं, त्यांना खूप फायदा होईल. तसेच लहान मुलांना जर वारंवार सर्दी होत असेल, खोकला होत असेल, त्याचबरोबर कफ तयार होत असेल तर विड्याचं पान घ्यायचं, ते तव्यावरती गरम करायचं, नंतर त्याच्यावरती कॅस्टर ऑइल लावायचं आणि ह्या पानाने मुलांची छाती शेकायची. कफ लगेचच कमी होतो आणि सर्दी खोकल्यालाही आराम मिळतो. तर बघितले ना तुम्ही विड्याचं पान म्हणजेच खायचं पान, तसेच याला नागवेलीचं पानही म्हणतात. याचे किती सारे फायदे आहेत, तरी मी कमीच फायदे सांगितलेले आहेत, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तुम्हाला जर विड्याच्या पानांचे अजून फायदे ऐकायचे असतील तर मी नक्कीच परत एकदा व्हिडिओ बनवेल. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा त्याबद्दल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला आहे ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा विड्याच्या पानांचे फायदे कळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.